जोडी येते आणि या जोडीचा जॅकी असणार आहे तो वेगाचा बेताज बादशाह कोंडमाळा सुपुत्र ओंकार खाडेकर. हा सिद्धू दादांनी याचं कसं पाहिलेलं ओळखलेली आहे आणि त्याही पलीकडे सिद्धू दादांची नजर आहे ती स्वर्गीय भारत.
वाडा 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 वाडा,
जबरदस्त जबरदस्त
येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, वाश्या.
वेग वाढायला पाहिजे. चल चल चल, भारत कमी पडतोय. चल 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 चल, आला आला आला, नाद करायचा नाही.
15:35.
पवारजी बघा, या हौशी कलाकारांची मावशी कशी पळते.
हा या मावशीचा नाद करायचा नाही हो मावशी. हा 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 हा, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त.
मावशीची जोडी आहे, मावशीची मावशी नाही पळत आहे, पण मावशीची जोडी आहे.
हा ज्या कलाकारांमधली मावशीचा वोल नंबर.
आज मैदानात पळायला आलाय. ज्या जोडीनं अनेक छकड्याची मैदानं गाजवली, ज्या जोडीनं अनेक चिखलाची मैदानं गाजवली, ज्या जोडी बरोबर कायम अमोल दादाची काकी सुद्धा असते, ती एक नामांकित जोडी मैदानात. अमोल किंजळकर गोळवलीवाले.
जाऊ दे जरा, जाऊ दे जरा, अमोल, चल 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 चल. अतिशय आकाश या जोडीचा जॅकी असणार आहे, ज्या जोडीनं आतापर्यंत छकड्याची मैदानं गाजवली. आकाश येऊ दे, आकाश आकाश, एवढी स्लो येऊन चालणार नाही. लय लांब जातोय, लय लांब जातोय. 17:83, 17:83.
पुढची जोडी, पुढची जोडी येऊ दे. बकासूर आहे.
तो तिकडे मुळशीतला बकासूर मैदान गाजवतोय. पंचांना जरा पाण्याची व्यवस्था करा. टायमर पंच, त्यांना एक बाटली द्या पाण्याची. बकासूर आणि कस्तूर आला. मुळशीतला बकासूर छकड्याची मैदान गाजवतोय, ज्यानं मोहिलला मोहिल शेट केलं. आणि आता हा बघूया गोळवलीकरांचा बकासूर थांबला.
अरे भावानो ऐका जरा,
बघूया राहुल कृष्णा शिंदे शिंदे बघा.
सुट्टी करायला रामू होमणे आणि मयूरदादा जाधव. मयूरदादा बऱ्याच दिवसानं मला मैदान नामांकित जोडी आहे. या जोडीमध्ये सुद्धा क्षमता आहे. ही जोडी सुद्धा कदाचित 12 सेकंदाच्या आतमध्ये येऊ शकते.
नक्कीच अमोल गुरव मागे टिकला पाहिजे.
नामांकित बैल.
जाऊ दे जरा, जाऊ अमोल. चल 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 चल. घे पिंडेलात घे, पिंडेलात घे, पिंडेलात घे. वाढव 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 वाढव. चॉकलेट कमी पडतोय बघ, चॉकलेट कमी पडतोय बघ. वाढव त्या चॉकलेटला, घे पुढे, घे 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 चॉकलेट लगे, चॉकलेट लगे, चॉकलेट लगे.
14:33.
आला
आले असं हे कलाकार हौशी कलाकारांच्या या मैदानावर वाडा वेसरणवाले जाऊ दे, देखणी वासरा आहेत मित्र,
शिगवण साहेब.
जबरदस्त जबरदस्त, काय वासरं पळताय बघा.
फेकरा अरे काय हरणा आणला ना, जबरदस्त आहे मित्र. चल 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 चल, वेग वाढायला पाहिजे. जो तो बघतोय म्हाताऱ्यांपासून तरण्यांपर्यंत या बारक्या बारक्या वासरांवर लक्ष आहे सगळ्यांचं. मित्रा कशाला नेतोय काय?
पांढऱ्याला ए बाहेरचा
हा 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 किती सुंदर पळाली होती शेवटपर्यंत. एकदा चला, वेळ खूप होणार आहे, वेळ खूप होणार आहे.
तो पांढरा कमी पडतोय.
चला पुढची जोडी.
हा सावकाश बाबा, सावकाश घे दररोज.
पाठीमाग एक्सप्रेसला कोण असणार आहे त्याच्यावर खरं ठरणार.
जाऊ दे जरा ते. चल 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 चल. हा आतला बैल बघा, आतला बैल बघा कसा पळतोय बघा. हा वाढव त्याला, नाही कमी पडणार तो. घे पुढा, घे पुढा, घे पुढा. हो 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 येऊ दे. आला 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 आला.
तुरळचे गावकर कुंभारली एक्सप्रेस शंकर पळायला आला.
मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर शंकर आलाय मैदानात.
ज्या बैलानं प्रत्येक छकड्याच्या मैदानावर पहिला नंबर कधी सोडला नाही तो शंकर आता डाव्या बाजूला पळणार आहे.
तेजस इथे तेजस.
ए शंकर, चल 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 चल, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. बाहेरचा बैल आत घे ओंकार. बाहेरचा बैल कमी पडतोय, बाहेरचा बैल कमी पडतोय. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढव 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 वाढव. बाहेरचा बैल कमी पडला बघा. शंकरनी एकट्या ओढीत आणला. 15:74.
काय चालला?
नाही दादा, हा बैल शंकरच्या मापातला नाही. आन मान शान असलेली संगमेश्वरच्या सुर्व्यांचा राजा आणि सर्जा.
शुभम सुर्वे.
बऱ्याच मैदानावर गुलाल घेणारी जोडी आहे राजा सर्जाची जोडी. आज बघूया 12 सेकंदाच्या आतमध्ये या 75,000 रुपये कमवा सिद्धू दादा ब्रिज यांच्याकडून.
प्राईज वाढत चालले.
निश्चितच बक्षीस वाढत चाललेलं आहे. उत्सुकता आहे कुणाची जोडी बसते नंबरामध्ये आपण पाहूया.
सुट्टी मेकर सक्रिय आहे, स्वतः सक्रिय जाते कशी उभे आहेत बघा सुट्टी मेकर.
15:08 मध्ये आकाश दुधम स्वतःची जोडी 10व्या नंबरवर गॅसवर आहे. बघूया आकाश दुधम ही जोडी पळवून आपल्या घरचा साज बाहेर काढणार का गुलालातनं.
या जोडीमध्ये देखील वैभवची ताकद आहे. जाऊ दे जरा, चले. आकाश आकाश आकाश, वाढव वाढव वाढव. घे पांढऱ्यात घे, पांढऱ्यात घे, बाहेरलात घे, घे सर्जालात घे.
ए राजा, राजा आणि सर्जाचा साथ पळतोय. वाढव वाढव वाढव, बाहेरचा बैल वाढव. येऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडी पळते पण वेळ लागतोय. 15:91.
दिवस मैदान अपेक्षा आहे ते महेंद्र खसाशे यांना. बघूया.
आतापर्यंत पळालेल्या 69 जोड्यांमध्ये अजूनही भैरी चंडिका प्रसन्न शिरवलीवाले एक नंबरला आहे.
सुंदर वासर आहे.
13-27.
13-27 चा रेकॉर्ड आहे. बघूया मावाची जोडी आहे, बघूया. जाऊ दे जोरात, चल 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 चल, घे आतमध्ये.
नंबरची जोडी या पुढे संजय जाधव ओझरखोलवाले आहेत का? संजय जाधव ओझरखोलवाले आहेत का?
ओझर खोलवणे
नसतील तर
72 नंबर वसंत खांबे, आदरणीय वसंत खांबे मांडकी, घरचा साज आहे बटर आणि सोन्या. अप्रतिम जोडी आहे मित्रांनो. या जोडीकडून अपेक्षा असणार आहेत. बघूया आदरणीय सिद्धू दादांनी लावलेला बक्षिसाचा मानकरी ठरतो का? खांबे यांची जोडी सोन्या आणि बटार.
जोडी नंबर 73 भैरी चंडिका राजूलाड शिरवली जोडी तयार ठेवा.
शिस्तीची जोडी आहे. रुपया दादा किंजळकर याचा जॅकी आहे. स्वतः वसंत दादा बैलाला बघा कसे येत आहेत. अतिशय अप्रतिम प्रेम दोन्ही बैलांवरती असणार हे नेतृत्व आहे. बघूया स्वतः खांबे. बटार हा हा नाद करायचा ना मित्रांनो. अप्रतिम धावणारी जोडी आहे. या ठिकाणी रुपेश किंजळकरच्या पायातली जादू आपण ओळखून जायचं मित्रांनो. वेग वाढायला पाहिजे. चल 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 रुपेश. हे सोन्या, हा हा हा, तावाची जोडी आहे, तावाची जोडी आहे. बघूया वेळ किती घेणार.
17-13 बराच वेळ. मालक येत नसला तर ठेवा तुम्हाला, तुम्ही शेती करताय ना, हा मग असू दे.
जमा राहू दे आपल्याकडं.
ज्या छब्यानं चकड्याची मैदान कोकणात नाही तर घाटावर जाऊन सुद्धा गाजवली, तो छब्या डाव्या बाजूला पळतोय. ए छब्या, बघूया भाई देवगडकर ज्यानं परवाच्या शिरवलीच्या मैदानात पहिला नंबर घेतला होता तोच हा ड्रायव्हर आहे. आज छब्या बघूया गती वाढायला पाहिजे. हे बाहेरच्या मैदानात घे, बाहेरच्या मैदानात घे. जबरदस्त जोडी पळते, पण दुर्दैवानं जोडी वेळेच्या बाहेर जाणार. 15-51.
नाही, सोन्याची जोडी सीमारेषेवर येते. तावाची जोडी आहे,
जोडी तयार ठेवा.
तयार आहे. बघा ह्या जोडीकडून भरपूर अशा अपेक्षा आहे. नम्रात मध्ये येणारी जोडी आहे. जॅकी देखील त्याच ताकदीचा आहे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, घे पुढा, घे पुढा. एक रंगीनी एक सिंगी जोडी अशी म्हटली जा. काळा आणि तांबडा बैल आहे, पण बैलांची मेहनत काय आहे बघा. फिरव त्याला, तांबड्याला घे, वाढव. तांबडा कमी पडतोय बघ, तांबडा कमी पडतोय बघ. पुढे पुढे घे. ओ हो, जागी पडतोय, जागी पडतोय. जागीच चांगलं कसं आहे.
आ सुंदर लाडका आहे मनोहर दादांचा.
तिसरं वर्ष फक्त चालू आहे त्याला.
शाबास.
सजवतच आणला वै त्याला.
करामत करायला आलाय सुंदर.
आदत वासरू आहे. बघूया रुपेश दादा या आदत सुंदरला आज चिखलामध्ये कसा पळवणार. पण हा गावठी काय करतोय?
त्याला पण सजवत आणली, कॅप गिप घालून आणलेले शिंगाला.
76 नंबरला राजाराम धोंडू किंजळकर गोळवलीवाले तयार राहा. राजाराम धोंडू किंजळकर 76 नंबरची जोडी तयार ठेवा. 78 नंबर नीलम निलय लाड सरन जोडी तयार ठेवा. 78.
रुपया दादा तुझ्या हातात खेळ आहे, जाऊ दे जोरात. हा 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 ते चल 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 चल. बघा बघा तर पांढरं वासरू कसं पळतंय बघा. येऊ दे जोरात. वाढवा एक आला बाला कमी पडतोय बघ. तिथं सीमारेषेवर नाटक करीत होता. वाढव त्याला, येऊ दे जोरात. रा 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 वा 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 वा. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. हा
1764 जास्ती जोड्या असणार,
जोखडायचं काम पण करतायत. आज भरपूर मोठी मेहनत आहे.
कारण लक्ष 75.
आकाश दुधम या जोडीचा जॅकी. सलामी बघा बघण्याची कशी आहे. सुट्टी करण्यासाठी येतो तो रुपेश. अप्रतिम पद्धतीची जोडी आहे, बघूया जोडी. हे सुंदर जोडी आहे, बघूया.
78 निलेश लाड सरन.
चंदन आणि सोन्याची जोडी आहे. चला 90 नंबर पर्यंत जोड्या झुकून तयार ठेवा.
हायवेला रिक्षा कोणाची पार्क आहे? हायवेला धर्मराज दुधाम
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
आणि यानंतर आता मैदानावर येणारी जोडी, ज्या जोडीने परवा कुशिवड्यातलं मैदान एक नंबरनी मारलं होतं, ओंकार घाणेकर आपल्या लाडक्या म्हाताऱ्या मोऱ्याला घेऊन येतोय. बघूया तुरळच्या कारभाऱ्या. डाव्या बाजूला पळणारा म्हातारा मोर्या, म्हातारा असला तरी त्याची गती सुटल्यावर बघा आज हा मोरा बैल काय करणार. 75,000चं बक्षीस आहे, 12 सेकंदाच्या आतमध्ये आला तर.
हे मोरया आज करायचा नाही, जबरदस्त जोडी सुटलेली आहे या ठिकाणी.
जोडी सुटली, जाऊ दे जोरात.
ओंकार खाडेकर ज्याचा जॅकी आहे, अप्रतिम पळते.
वाढव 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 वाढव.
वा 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 वा, वाढव वेग वाढव. हे मोरया नाद करायचा ना शेवटपर्यंत. या ठिकाणी मित्रांनो
14:65 दुसऱ्या परतानावर वेळ गेला.
मैदान लॉक झाले.
या ठिकाणी चव्हाण साहेब म्हणजे हौशी कलाकार, नमन मंडळाचे सन्माननीय सर्वे सर्व अध्यक्ष साहेब आहेत. सकाळपासून कार्यक्रमाची धुरा सांभाळणारे नेतृत्व आहे. मित्रांनो अप्रतिम बघूया. हो चव्हाण साहेब, गावठी जोड्यांचा थरार.
बामण्यांची जोडी आहे ना,
केदार वरदान रामपूर 10व्या नंबरवर येऊन थांबले.
पॉइंट पॉइंट वर फरक असणार आहे.
अजून जवळजवळ नाही म्हटलं तरी 10-12 जोड्या शिल्लक आहे.
हायवे वरती रिक्षा कोणी लावलेली आहे?
जाऊ दे, बावण्यांची जोडी सुटली.
कृपया मार्क करा.
जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, चल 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 चल, फिरव फिरव. हा घ्यात मध्ये, घ्यात मध्ये, घ्यात मध्ये घे. सुले होऊन चालणार नाही, सुले होऊन चालणार नाही.
त्याच्यानंतर 84 ला नवनाथ गुरव शेंबवणे. नवनाथ गुरव शेंबवणे आहेत का? असतील तर हातवर करा. हा या पुढे घे बैल, पुढे घे बापरे. चला पुढे देवा, बैल पुढे घे.
बघूया, चला.
लाडांचा घरचा साज आहे या ठिकाणी सरदवाले सचिन लाड. आज सिट्टी वाजलेली आहे, बघूया मित्रा रॅलिंग कडे नेऊ नकोस, रॅलिंग पासून धोका आहे. जबरदस्त पहिला पल्ला पार करतोय, दुसऱ्या पल्ल्यामध्ये दाखल होतोय, बघूया या ठिकाणी. वा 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 वा, प्रतिम शेवटच्या क्षणापर्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी धावताना आपल्याला दिसते ही जोडी.
जोडी आता सीमारेषेवर येते. त्या जोडीला कित्येक छकड्याची मैदान. देवा गुरव यांचा घरचा साज म्हणजे लाडका सोन्या आणि उजव्या बाजूला असणार आहे तो त्यांचा लाडका माऊली. बघूया, जोडीचा जाके असणार आहे
बाबू दादा गोपाळ.
बाबूदादा गोपाळ.
बाबू दादा 12 सेकंदाला 75,000.
अनिल बोले स्टेजवर यायचं. अनिल बोले,
सुट्टी करायला सोमा हरेकर स्वतः.
चंद्रकांत बांबाडे.
ए सोन्या, चल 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 चल. बाबूदादाच्या पायामध्ये गती आहे, बाबूदादाच्या अंगामध्ये धमक आहे, बाबूदादाच्या मनगटात ताकद आहे. तोच बाबूदादा पळतोय. जबरदस्त वेगात जोडी सुटली आहे. थोडासा मागे पुढे करण्यामध्ये वेळ गेला. जोडी जाते 15.99 आहे. यांच्यासाठी रुपेश विंजळे यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आधीच आलेलं आहे. या ठिकाणी बळीराजा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक संतोषजी गोटेकर उपस्थित होत आहेत. त्यांना विनंती आपण सन्मानपूर्वक या ठिकाणी या. जाऊ दे जोरात. शंकर आणि पाखऱ्याची जोडी पळते. ड्रायव्हरच्या खात्यात आधी 200 रुपये आलेले आहेत. चल चल चल, मालकासाठी गुलाल घ्यायचा आहे. काय करतो आपला बैल नाहीच म्हणतोय तो. पळव त्याला, पळव पळव. आकाश दिगम शिकस्त करतोय, पण आतला बैल जड लागतोय, त्याला काहीतरी करायला लागणार. बराच नरम झाला. 22.09 मध्ये पहिला नंबर काढला होता तो गरुड आणि सुंदर पळायला येतोय. बघूया 13.27 चा रेकॉर्ड ही जोडी मोडणार का? सिद्धेश दादा ब्रिना. जोडीचा ड्रायव्हर असणार आहे भाई देवघरकर. सुट्टी करायला स्वतः राजू लाड. या बाजूला बाबल्या चिले. नामांकित गावठी गटातली जोडी आहे. रॅली सुंदर चल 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 चल, भाई वाढव, भाई वाढव, बैल वाढायला पाहिजे, बैल वाढायला पाहिजे. जबरदस्त डबल वेगात जोडी यायला पाहिजे. अतिशय सुंदर जोडी पाहिजे. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. 14:33.
जोडी आहे काय, पडणार आहे काय?
काय बहुतेक गोळे बैल नेऊन वाड्यात बांधतील त्यांनी. ती घ्या, ती जोडी आले बघा तिकडे, तुम्ही जा खाली जा. अच्छा, जाऊ दे जोरात. चव्हाणांची जोडी आले, दीपक चव्हाण. चला घ्या पटकन, वेळ काढू नका. 14:81 ला मैदान थांबलंय. गॅसवर असलेली जोडी आहे 14:81, रुद्र योगेश जाधव कोंडमाळावाले. शिट्टी वाजली, जोडी सुटली. जाऊ दे जोरात, जाऊ दे. सिमरन संदीप पवार मुरबाडकरांचा सैतान आणि चॉकलेट पळतोय. सुंदर वासर पळतोय बघा, छोटी असली तरी जबरदस्त वेग आहे. अतिशय सुंदर. अमोल गुरु मुरबाडवाला स्वतः जोडी पळतोय. 15:49 नाही चालणार.
प्रकाश
ज्याला गुलाल घ्यायचा आहे त्यांना 14:81 च्या आतमध्ये यावं लागणार आणि ज्याला 75,000 रुपये घ्यायचे आहेत त्याला 12 सेकंदाच्या आतमध्ये यावं लागणार.
तुम्ही जरा 2 मिनिटं हँडल करा. मनोहर.
आणि राजा आला. 91 नंबरची जोडी आली. 92 ला गणेश कृपा पाडगाव जोडी तयार ठेवा. 92 नंबर. शिट्टी वाजली, जोडी सुटली. लखन आणि राजाची जोडी पळते या ठिकाणी. अतिशय सुंदर जोडी पळते. रॅलिंगला घासून जाते जोडी. वाढव गती, वाढव गती, वाढव. 12 सेकंदात येणार तो 75,000 रुपये जिंकणार. सुंदर जोडी पळते या ठिकाणी. बघूया किती वेळ लागतो. वेळ मात्र 16:40, बराच वेळ झाला. साज मैदानात आलाय. बघूया या ठिकाणी. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. ड्रायव्हर असा काय करतोय? गती वाढव. ड्रायव्हर कुचकतोय थोडासा, बैलाचं कासर ओढतोय. ड्रायव्हर सुटला पाहिजे, ड्रायव्हर सुटला पाहिजे. बैल तावाची आहे. अतिशय सुंदर.
पुढची जोडी येऊ दे.
18:25. मित्र प्रेम ग्रुप हरपुडे, बाबली आणि बिब्बा बिबुआ. बघूया हा बिबुआ या ठिकाणी चरकात येणार काय. शिट्टी वाजली पण बैलाची गती वाढत नाही. वाढव, वाढव, वाढव. मित्रप्रेम हरपुड्यात आलेली जोडी आहे, गती वाढायला पाहिजे. मैदानात गुलाल घ्यायचा असेल तर 14:81 च्या आतमध्ये यावं लागणार आहे. सुरुवातीला संत गतीने गेला, शेवटी शेवटी गती वाढवली, पण यायचं आहे.
परत एकदा ओंकार घाणेकर. काळा बैल आणि अरे अरे अरे. चला जोडी नंबर 94 सुरेश सोलकर वाडा वेसराड. जोडी घ्या खाली सोलकर, जोडी खाली घ्या. ए बांधावरची बाजूला सगळे.
नाही मगाशी गेला, आता बावऱ्या गेला, बावऱ्या.
ओंकार घाणेकर सिकस्त 12 सेकंदात पल्ला पार करायचा आहे. आणि आता मैदानावर आलेली जोडी प्रत्येक मैदानात गुलाल घेणारी जोडी आहे. सुरेश सोलकर वाडा वेसराडकरांचा पांड्या आणि हरण्या.
पांड्या.
उजवीकडे पळणार पांड्या, डावीकडे पळणार हरण्या. जोडीचा ड्रायव्हर असणार आहे पांढऱ्याचा मुलगा मुन्ना. सुट्टी करायला स्वतः पांढऱ्या आणि पक्या. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. काय झालं? आतला बैल उभा करा तो, आतला बैल उभा करा तोय. वाढव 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 वाढव. अतिशय सुंदर जोडी पळते. 15-28 ही सुद्धा जोडी गुलालात नाही. हातीवकरांचा राजा पळतोय. चिखलाचा विचार केला तर हा राजा किती सेकंद घेणार काही सांगता येत नाही. अरे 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 अरे, राजा पडला. जाधव प्रयत्न करतोय, बघूया काय होणार, कसं होणार, कधी होणार. प्रयत्न जोरात आहे पण आकडा मात्र थांबत नाही. घड्याळ कोणासाठी थांबत नाही. 16, 17, 18.
6602 त्या मालकाने आपली रिक्षा तिथून हटवायची आहे. 6602 रिक्षा, रिक्षावाले आपली रिक्षा रस्त्यावरून काढायची आहे.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा पुन्हा गुरव बघूया या ठिकाणी काय करतोय. गावठी गटातला शेवटचा साज पळवतोय. 12 सेकंदातले 75,000 कोणी जिंकू शकला नाही. बघूया ही जोडी सुद्धा लाभ. हो चौका बा, हे बैल सांभाळ, बैल सांभाळ. जोड्या सगळ्या पळून झालेल्या आहे. या 97 गावठी जोड्यांमध्ये डीजेवाले जरा
दत्ता शेठ लाखर यांचा सन्मान होतोय.
डीजेवाले थांबा.
चिखलात पळतोय, चिखल उडवतोय, शर्यतीमध्ये मानान फिरतोय. चिखलात पळतोय, चिखल उडवतोय, शर्यतीमध्ये मानान फिरतोय.
10व्या नंबरवर आलेली जोडी आहे. 14 सेकंद आणि 81 पॉइंट मध्ये पळालेली रुद्र योगेश जाधव कोंडमाळा 10व्या क्रमांकाचे मानकरी. गावठी गटातला 9व्या क्रमांकाचा मानकरी. 14 सेकंद 79 पॉइंट मध्ये पळालेली जोडी स्वयंभू कृपा पाडगाव 9व्या क्रमांकाचे मानकरी. त्यानंतर गावठी गटातला 8वा क्रमांक 14 सेकंद आणि 65 पॉइंट मध्ये पळालेली जोडी तुरळचे कारभारी तुरळ 8व्या नंबरचे मानकरी. गावठी गटातला 7वा क्रमांक. खर तर गावठी गटामध्ये 7वा आणि 6वा या 2 नंबरवर 2 गाड्या समान उतरलेल्या आहेत. 14:33 आणि 14:33 ही वेळ दोन्ही गाड्यांनी समान घेतलेली आहे. दोघांची पण नावं आता वाचून दाखवतो, पण त्या दोन्ही मालकांनी इकडे माईक जवळ यायचं आहे आणि कोण सहावा ते कोण सातवा चिठ्ठीवर ठरवलं जाणार आहे. पहिली जोडी आहे 14:33 मध्ये आलेली राहुल शिंदे शिंदे आमेरी आणि दुसरी जोडी 14:33 मध्ये आलेली भैरी चंडिका प्रसन्न राजू लाड शिरवली. दोन्ही जोड्या 6व्या आणि 7व्या क्रमांकाची मानकरी असणार आहे. गावठी गटातला 5व्या क्रमांकाचा मानकरी 14 सेकंद आणि 31 पॉइंट मध्ये आलेली जोडी स्वराज स्वप्नील गुरव आरवली 5व्या क्रमांकाचे मानकरी. या मैदानावरचा 4थ्या क्रमांकाचा मानकरी 14 सेकंद 05 पॉइंट मध्ये पळालेली जोडी नागेश कदम देवरुख 4 नंबरचे मानकरी. तिसरा क्रमांक जी जोडी 13 सेकंद आणि 70 पॉइंट मध्ये पळाली भैरी भवानी प्रसन्न खेरशेत या मैदानावरचे तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी. त्यानंतर दुसरा क्रमांक 13 सेकंद आणि 51 पॉइंट मध्ये पळालेली जोडी केदार वरदान प्रसन्न किरण कदम रामपूर या मैदानावरचे 2 नंबरचे मानकरी. आणि हौशी कलाकार नमन मंडळ गोळवली व शिंदेची ब्रिज युवा प्रतिष्ठान यांच्या वतीनं आयोजित केलेल्या भव्य दिव्य जिल्हास्तरीय नांगरणी स्पर्धेचा गावठी गटातला 1 नंबरचा मानकरी 13 सेकंद आणि 27 पॉइंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न अरुण होरे शिरवली. डावीकडे पळाला अरुण होरेंचा छोटा सोन्या आणि उजवीकडे पळाला वेळेकरांचा मोठा सोन्या. जोडीचा ड्रायव्हर होता साहिल चाळके चिचगरीकर. विजेत्या सगळ्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन.